सागरदादा व्हनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कृष्णाघाट मिरज येथे भव्य होड्यांची शर्यत शिवसेना युवा नेते माननीय सागरदादा व्हनखंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य औचित्य साधून माननीय मोहन व्हनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णाघाट मिरज येथे भव्य अशोक होडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे हे चौथे वर्ष असून यंदाचे आयोजन अत्यंत उत्तम नियोजनबद्ध पद्धतीने पार पडले. या होड्यांच्या शर्यतीत एकूण तेरा संघांनी सहभाग घेतला होता. एकूण सहा राऊंड्स खेळवण्यात आले, ज्यामध्ये स्पर्धा सुरुवातीपासूनच अत्यंत चुरशीची झाली. सांगलीवाडी येथील तरुण मराठा बोट क्लब यांनी स्पर्धेमध्ये आघाडी घेत प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर इचलकरंजी येथील वरद विनायक बोट क्लब यांनी दुसरा क्रमांक मिळवला, तर कसबे डिग्रज बोट क्लब यांनी तिसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेचे विशेष आकर्षण म्हणजे प्रथम फेरीपासूनच तरुण मराठा बोट क्लब आघाडीवर होते आणि त्यांनी ती शेवटपर्यंत राखली. दुसऱ्या क्रमांकाच्या बोट आणि त्यांच्यामध्ये बरेच अंतर होते, हे विशेष उल्लेखनीय. कार्यक्रमास महिला व पुरुष नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती. सगळ्यांनी स्पर्धेचा मनमुराद आनंद घेतला. पंच कमिटीमध्ये प्रताप जामदार, दत्ता पाटील, दीपक पाटील आणि अमोल बोळज यांनी उत्तम काम पाहिले. यांचा माननीय मोहन व्हनखंडे सर व सागरदादा व्हनखंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुखवाडी, सांगलीवाडी, कवठेपरान, कवठेसार डिग्रज, इचलकरंजी आदी भागातील बोट क बोट क्लब्सने यात भाग घेतला. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन अत्यंत सुंदर झाले होते. यामुळे संपूर्ण आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सरांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी स्पर्धेचा आनंद घेतला.
अत्यंत सुरुवात आणि सर्व बाराच्या बारा खेळाडूंची सुरुवात अत्यंत चांगली झालेली आहे. प्रेक्षणीय सामना पब्लिकच्या समोर प्रत्येक खेळाडू आपलं कौशल्य पणाला लावतोय. मी पहिल्या फेरीला कसं जाईल करण्याचा प्रयत्न आपले खेळाडू करतायत.
हे अडकाय पाहिजे याला
सर्व प्रेक्षकांच्या
स्पर्धा बाद केला सर आहेत. हे आहे की आकाशवाणी.
आघाडीवर असलेली तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी. प्रेक्षकांच्या डोळ्यांचं पारणं फेडण्याचं काम खेळाडू आपलं कौशल्यपणा लावून करतायत. पब्लिकच्या समोर इचलकरंजी बोट क्लब.
ही कुठली आहे रे ही पांढरी संधू आहे का ही?
वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी आणि संदेश
लागला का नाही? अरे आडवा गेला यो.
संघ वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी संदेश कृपया समोरनं येणाऱ्या होड्यांची प्रत्येकाने काळजी घ्या. आपण टक्कर होणार नाही याची आपण काळजी घ्या.
आयुष्यपत वाचलं बघ.
कुठल्याही होडीची टक्कर होणार नाही आणि प्रत्येक खेळाडूंना आपण काळजी घ्या.
वाचला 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 तिन्ही वड्या आई घालत्यात. आता ह्यात सुट्टा निघल त्यो निघला सुट्टा निघल त्यो निघला.
क्रमांक दोन ची होडी पब्लिक आता समोर क्रमांक एक ला आहे तरुण मैदान बोट क्लब.
सुट्टा अडकली आई जोवली. बंड्या काढतोय आई घालते. तीन लागली बघ दोन ला- आई जोवली. आई शपथ.
माननीय सागरदादा व्हनकंडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून चालू असणाऱ्या या भव्य दिव्य नयनदीपक अशा या होडीच्या स्पर्धा कृष्णामाईच्या अथांग वाहणाऱ्या या पात्रात संपूर्ण नागरिकांना नजरेसमोर संत वाहतो कृष्णामाई म्हणत ह्या अथांग वाहणाऱ्या पात्र भरून हे सगळे संघ इथे उपस्थित आहेत.
आई झोवली.
उपस्थित सगळे नागरिक, माता भगिनी, तरुण मित्र मंडळी या सर्वांचं पुनश्च एकदा
ओ बंड्या कसकर गावत्या बा पुढे वडी घाल उचल.
माननीय सागरदादा व्हनकंडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या भव्य दिव्य अशा होडीच्या या स्पर्धा कृष्णा घाट तुडुंब भरून ज्या पद्धतीनं उपस्थित सर्व हा जनसमुदाय आज सागरदादा व्हनकंडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथे उपस्थित आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचं म्हणत एकूण बारा संघांनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. मशीन असे हात चालवणारे हे सगळे बोटधारक तुमच्या
बंड्या उचल बंड्या उचल बंड्या नको.
कृष्णा नदीमध्ये वाहून झालेली आहे.
बंड्या उचल जरा राहिले
सर्व पत्रकार बांधव इलेक्ट्रॉनिक मीडिया कृष्णा घाटावर उपस्थित आहे. उद्याची ही पावसाळ्याची बातमी घेण्यासाठी सर्व पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचंही स्वागत आहे.
ए उचल ए पुढची वडी गावत्या ए उचल
त्याच्या विरुद्ध टायगर ग्रुपचे सर्व स्पॉन्सर टायगर ग्रुप स्पॉन्सर सगळे त्यांचंही स्वागत आहे. टायगर ग्रुपला सगळ्यांनी सहकार्य करा.
पुढे बघा मला ए, तीन नंबर तीन नंबर
तिसरी फेरी वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी. फुलाला वळसा घालतो वरद विनायक. चला अमोल पोळातकर अमोल पोळातकर. अथांग भरून वाहणारा कृष्णामाईचा सागर तसाच आपल्या सगळ्यांच्या मनातला आपला लाडका युवा नेता आपला सागर आणि आवेग होडीचा वेग. सांगलवाडी निशाण घेऊन येते. टाळ्यांच्या गडगडाटात त्या क्लबचे स्वागत करा तरुण मराठा क्लब सांगलवाडी. अलीकडे सांगली पलीकडे सांगलवाडी मध्ये वाहणाऱ्या कृष्णा नदीच्या पात्रात तयार झालेला हा क्लब. प्रथम क्रमांकाचं निशाण घेऊन द्वितीय क्रमांकासाठी आपलं निशाण घेण्यासाठी काठावरती येतो. पंचगंगेचा वरद विनायक. कसबे डिग्रज बोट क्लब. आपला शेवटचा वळसा. कसबे डिग्रज बोट क्लब. अ. कसबे डिग्रज बोट क्लब अ.
येत आहेत कसबे डिग्रज या वरद विनायक त्यानंतर प्रथम क्रमांकाचे मानकरी तरुण मराठा बोट क्लब सांगलवाडी. धन्यवाद. वर घ्या वर घ्या. मोरया. वरद विनायक इचलकरंजी. आणि प्रथम क्रमांकाचे बोट क्लब अ तृतीय क्रमांकाचे मानकरी वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी. शिवसंघ Digras royal Krishna boat club royal.
आज मिरजमधील कृष्णा घाटावरती सागरदादा व्हनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे बोट स्पर्धेचं होडे स्पर्धेचं चौथं वर्ष होतं. आणि आज होडीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या कृष्णामाईमध्ये पार पडल्या. या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील बारा होडींनी सहभाग घेतला. आणि मला आनंद वाटतोय की खूप अ, काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या. यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदार सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम सहा पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहतायत असे इथं उपलब्ध झाले त्यांचे मनापासून मी इथं आभार मानतोय. या बोट क्लबमध्ये खरं तर आमच्या मिरजकर नागरिकांना धन्यवाद देईन. थोडा तुडुंब असा हा कृष्णामाईचा हा कृष्णाघाट माणसाने फुललेला होता. थोडा आनंद मिळाला की मला वाटतं हे चार वर्षामध्ये आता या वर्षीचा हा उच्चांक होता. पावसाचं वातावरण होतं दुथोडी वाहणारी कृष्णामाई होती आणि त्याच पद्धतीनं दोन्ही काठावरती अथांग पद्धतीनं ही जनता ही शिरोळ आणि मिरजकर नागरिक आले होते. अशाच पद्धतीच्या दरवर्षी या स्पर्धा सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या सुरू केल्या. त्या अशाच पुढे चालू ठेवण्याचा मानस आहे. हे नियोजन करणारे सागरदादाचे सर्व मित्रमंडळी यांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.